आज मंगळाच्या बाबतीमध्ये एक जरा महत्वाची गोष्ट सांगायची आहे, फक्त तुमच्या माहितीत असू दे म्हणून, बाकी काही नाही. काय माहितीये का, मंगळ हा कशा कशाचा कारक आहे हे समजून घ्या. मंगळ म्हणजे आपलं रक्त, मंगळ याचा अर्थ आपलं धाडस, आपली क्रियाशक्ती, आपली महत्वाकांक्षा, कधी कधी चिकाटी किंवा जिद्द ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे देखील मंगळ. आणि या सगळ्यासोबतच मंगळ हा भूमीचा म्हणजे जमिनीचा कारक देखील मानला जातो. आणि जर समजा आपण मंगळवारच्या दिवशी जमिनीमध्ये खड्डा खणला किंवा खुदाईचं काम केलं, आपण ज्याला आपण म्हणतो विहीर खणणे, बोरवेल घेणे किंवा जमिनीमध्ये कुठेही खाण खणायचं आहे आपल्याला, अशा गोष्टी जर समजा मंगळवारी केल्या तर हे मंगळाचे बाकीचे जे ॲट्रिब्यूट्स आहेत ते त्याच्यामध्ये किंवा मंगळ ज्याच्या गोष्टींचा कारक आहे त्या गोष्टींना हानी पोहोचू शकते. आपली क्रियाशक्ती, आपलं धाडस, आपली प्रगती या गोष्टींवरती अफेक्ट होऊ शकतो. म्हणून फक्त मंगळवारी या गोष्टी सुरू करणं आपल्याला टाळता आलं तर बघायचंय. जे चालू असेल ते चालू दे, पण सुरू नाही करायचं. Shirish Kulkarni, Shree Shraddha.